नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. जय हरी माऊली. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल ब्लॉग पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. पंढरपुरातून खास हा ब्लॉग आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही हा ब्लॉग बघायचा आहे. तर इथे आपण पालखीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. पालखीचं दर्शन म्हणजेच तुकोबारायाच्या पालखीचं नुकतंच पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे आणि तिथेच आपण विसावा मंदिराजवळ आपण इथं पालखीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. विसावा मंदिराजवळ पालख्या जर आल्या ना, तिथं आपल्या तुकोबारायाच्या पालखीचं पंढरपुरामध्ये आगमन होताना तिथं आपल्या तुकोबाराया पालखीचं एक उभं रिंगण होतं, ते इसबावी परिसरामध्ये होतं. विसावा मंदिर ते कॉलेज चौक या परिसरातून एक उभं रिंगण होतं आणि नंतर तिथेच आपली आरती होते आणि आरती झाल्यानंतर मगच आपली पालखी जी आहे ती विठ्ठलाकडे मार्गस्थ होते. तर इसावा मंदिरापासून पालखी आरती करून पुढं आलेली आहे आणि पुढे येऊन आम्ही थांबलेलो होतो, तर तिथं आम्ही दर्शन घेतोय. तर हे पूर्ण तुम्हाला पंढरपुरातून पाहायला मिळत आहे. तर बघा, आता ब्लॉग येण्यासाठी थोडासा उशीरच झालेला आहे, कारण तब्येत थोडीशी माझी बरोबर नव्हती. तर पुढं बघा, पुढं टाळगजराच्या मृदंगामध्ये वारकरी दंग झालेले आहेत आणि पाठीमागं आपल्या तुकोबारायाची पालखी आलेली आहे. तर किती मस्त अशी सजावट केलेली आहे. 15 ते 20 दिवसापासून आतुरतेने या पालखीची आपण वाट बघत असतो. पंढरपूरकरांसाठी तर अगदी हा फक्त आषाढी एकादशी नसून तर ही आमच्यासाठी दिवाळीच आहे असं आम्ही मानतो. आणि बघा, तुकोबारायाच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी इतकी गर्दी झालेली होती, इतकी गर्दी झाली, मस्त असं दर्शन झालं. पुढं गेली की पालखी, पालखीचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ पालखी तिथे थांबवलीसुद्धा, कारण इथं भरपूर भक्त येऊन थांबलेले होते. तर आम्ही दर्शन घेतलं पालखीचं, व्यवस्थित असं दर्शन झालं. तर बघा, अगदी इतकं छान वाटतंय पंढरपुरातलं वातावरण, इतकं छान होतं आषाढी एकादशीच्या वेळेस. आणि वारीची गर्दी भरपूर, असे आलेले वारकरी माऊली हे सगळे पाहून डोळे अगदी तृप्त होतात, मस्त वाटतं. तर पालखी आपल्या खाली गेलेले आहे, दर्शन झालं. माऊलीच्या पालखीचं काही दर्शन झालेलं नाही आहे, कारण माऊलीची पालखी खूप उशिरा आली होती, तुकोबारायाची पालखी लवकर आली होती, त्यामुळं तुकोबाराया पालखीचं दर्शन झालं. आता आषाढी एकादशीची रेलचेल तुम्हाला मी दाखवते. आषाढी एकादशी दिवशी आम्ही विसावा मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी निघालो. तर आषाढी एकादशीच्या दिवशीचं हे दृश्य आहे. तर बघा, सगळीकडं वारकरी आहेत, सगळीकडं गर्दी आहे, दुमदुमलेली आहे अगदी पंढरी. आणि या दुमदुमलेल्या पंढरीतलं मी थोडंसं दृश्य तुमच्यासाठी शूट करून आणलेलं आहे. तर जागोजागी दुकानं लागलेली आहेत. आता हा आषाढी वारीचा दिवस आहे, त्या वारीच्या दिवशी आम्ही निघालो विसावा मंदिरापाशी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी. ज्यावेळेस पालख्या विसावा मंदिरापासून खाली जातात, तिथे एक मस्त असं विठू माऊलीचं मंदिर आहे, तिथंच पालख्यांचा विसावा होतो ना, तिथं मस्त असं मंदिर आहे. ते मंदिर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आता आपण चाललो आहे विसावा मंदिराकडे. तर जाता जाता मी तुम्हाला पंढरी, दुमदुमलेली पंढरी जी आहे ती दाखवत आहे.
तर सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळ जमला भक्तविण्याचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. तर फिरत फिरत आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ. तर हे आहे आमच्या विसाव्याचं मंदिर. खूप गर्दी असल्यामुळं रांगेत आम्ही उभारलेलो नाही आहे. आम्ही दर्शन घेतलं विठू माऊलीचं बाहेरूनच. मुखदर्शनसुद्धा मस्त असं झालेलं आहे. रांग खूप मोठी होती, त्यामुळे मुलं काही रांगेत थांबत नव्हते, त्यामुळं आम्ही बाहेरूनच मुखदर्शन घेतलेलं आहे. अगदी प्रसन्न वाटतं दर्शन घेतल्यानंतर. इथं बघा मस्त असे कीर्तन चालू आहे. बघा किती मस्त असे नृत्य करतायत माऊली. इथं बघा फुगड्या खेळतायत, डान्स करतायत. तिकडं बघा टाळविण्याचा गजर आहे आणि मस्त असे इथं फुगड्या चालू झालेल्या आहेत. थोडा वेळ आम्ही ते पाहिलं, मस्त वाटलं. काही माझ्या मैत्रिणीने पण तिथं फुगड्या खेळल्या आणि पाहिलं ते झालं, दर्शन झालं. इथे बघा या मावशी म्हणतायत आम्हाला इकडून जाऊ दे. पलीकडून मोठी रांग होती, त्यामुळे आम्ही पण जास्त वेळ रांगेमध्ये उभा राहिलेलो नाही आहे आणि तिकडून मुखदर्शन घेतलं आम्ही समोरनं. आता मुखदर्शन झालं, पुढं घराकडे निघाल्यानंतर इथे मस्त अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती दिसल्या. किती प्रसन्न वाटतायत बघा बरं या मूर्त्या. तर त्याच्यातली एक मी मूर्ती घेतलेली आहे. किती मस्त दिसते बघा आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती, किती छान वाटते. तर विठू माऊलीच्या मूर्तीला मी मस्त असं घरी घेऊन आलेली आहे. किती मस्त दिसत आहेत, कलरसुद्धा अगदी छान आहे आणि चेहरासुद्धा अगदी हसतमुख आहे. तर अशी होती आमच्या आषाढी वारी एकादशीचा दिवस. कारण घरामध्ये सुद्धा भरपूर पाहुणे आलेले असतात आणि ही मस्त अशी मूर्ती मी गिफ्ट देण्यासाठी घेतलेली आहे. आता बघा आषाढी वारीच्या वेळेस आपल्या पंढरपुरातलं मंदिर हे अशा पद्धतीनं सजवलेलं होतं आणि आपले विठू माऊलीसुद्धा बघा किती मस्त असे सजलेले आहेत. तर आपलं आषाढी एकादशी झालेली आहे. पौर्णिमा झाल्यानंतर सगळ्या पालख्या पंढरपुरातून आपल्या आपल्या दिशेने रवाना होतात. तेच माऊली पुण्याकडे निघालेली आहे. बघा किती मस्त असं दृश्य आहे. जाताना सुद्धा भरपूर असे वारकरी असतात. येताना तर खूप गर्दी असतेच असते, पण जाताना सुद्धा. आता या पालख्या निघाल्या, विसाव्या मंदिरापाशी थांबतात, तिथं आरती होते. तिथून आरती झाली की पुढं जाऊन वाखरीमध्ये या दोन्ही पालख्यांचा मुक्काम होतो, माऊलीच्या पालखीचा आणि तुकोबारायाच्या पालखीचा. तर सगळे भाविक भक्त ज्यांचं दर्शन झालं नाही आहे ते सगळे भाविक भक्त वाखरीला जातात आणि वाखरीतून तिथं दर्शन घेतात पालख्यांचं. खूप मस्त असं दर्शन होतं. हा छोटासा ब्लॉग मी आषाढी वारीवरती बनवलेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आषाढी वारीचा हा ब्लॉग उशिरा आल्यामुळे क्षमा असावी आणि हा ब्लॉग नक्कीच एन्जॉय करा. जेवढं काही मला दाखवता येईल तेवढं ब्लॉगिंगमध्ये मी पंढरपुरातलं दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. जाता जाता एवढंच सांगते, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरातून पुण्याकडे, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. रामकृष्ण हरी मंडळी, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.